नगरपालिका निवडणुकीचा प्रचार अ, शिंगेला पोहोचला आहे. अ, तुम्ही वैयक्तिक पॅनल म्हणून लढतायत, आघाडी म्हणून लढतायत, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला? मोठमोठे सभा घेत आहे होत आहेत तुमच्या नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात तुमच्या मतदारसंघामध्ये, काय सांगाल, कशी परिस्थिती आहे तुमच्या पक्षासाठी?
मी यशवंत शैना आणि गंगाखेड शहर विकास आघाडी म्हणजे यांच्याकडून मी निवडणूक लढवत आहे, आघाडी करून लढत आहे आणि जनतेचा प्रसिद्ध प्रतिसाद खूप जास्त प्रतिसाद आहे. कारण मी केलेला विकास, शहरामध्ये आणलेले टोटल अकराशे कोटी रुपये आणि अकराशे कोटीपैकी लोकांना हे म माहीत आहे की आपण आता पन्नास टक्के कामं झालेत, आणखी पन्नास टक्के कामं बाकी आहेत आणि ते कंप्लीट करायचे असतील तर निधी कोण आणू शकतो? आणलेले कामं तोच माणूस, आमदारच निधी आणू शकतो. म्हणून लोकांना विश्वास आहे की बहुमतानं माझ्या पॅनलला ते निवडून देणार आहेत जनता, गंगाखेडची जनता.
युतीच्या संदर्भात भाजपनं जिल्ह्यात शिवसेनेसोबत युती केली, पण राष्ट्रवादी किंवा गुट्टे मित्रमंडळासोबत युती कसल्याही प्रकारची झाली नाही. काय सांगता?
नाही, आम्ही कोशिश केली होती करायची, पण त्यांनी ऐकलं नाही. मग ठीक आहे.
त्या तर म्हणतात की तुम्ही तोडली युती म्हणून, म्हणजे
नाही ना, मी तोडली नाही ना. मी कशी तोडली? त्यांनी पहिलेपासून त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून फिरतोय, मी उमेदवार आहे म्हणून. मग मी कशी तोडली असं होऊ शकतं? मी आज तोडली नाही असं होत नाही ना.
पालकमंत्र्याचं एक विधान व्हायरल होतोय काल, त्या म्हणल्या की परवा दिवशी की कोणी भिवू नये, कोणी म्हणजे तुमचं नाव न घेता त्यांनी अ, तुमचं नाव न घेता अप्रत्यक्ष तुम्हाला सांगितलंय की तुम्ही लोकांना भिऊ घालतायत, कोणी कार्यकर्त्यांनी नागरिकांनी भी भिवून जाऊ नये, बोर्डीकरांची कन्या सर्वात मोठी डॉन आहे, देवाभाऊ आपल्या पाठीशी आहे.
नाही, हे बघा, देवाभाऊ त्यांच्याही पाठीशी आहे, देवाभाऊ माझ्याही पाठीशी आहेत. ठीक आहे.
हम्म.
आता राहिला प्रश्न जनतेचा किंवा जनता जनतेला मी एक प्रकारे दम देतो किंवा ज्या एका प्रकारचं त्यांना भीती घालतो किंवा एका प्रकारचं त्यांना जे काय त्याने बोलले आहेत, मला त्याबद्दल एवढंच म्हणायचं आहे, ही जनता जी आहे ना, जनता कुणाचा दबाव घेत नसते, जनता कुणाचं काय ह्या कसल्या प्रकारची त्यांना जनतेला भीती वाटत नसते. योग्य वेळ आली की जनता जवाब देत असते. तसा आपल्याला दोन तारखेला निवडणुकीमधून मतदानातून तीन तारखेला कळेल जनतेने त्यांना काय जवाब दिलेला आहे.
गुट्टे साहेब, काल नव
डॉन आहेत म्हणल्या त्या.
तर तो त्यांचा विषय आता त्यांनी काय म्हणावं त्यांचा विषय आहे, तुम्ही त्यांना विचारा ना, मला विचार, तो त्यांचा विषय आहे, तो डॉन म्हणायचा काय त्यांचा विषय, माझा विषय नाही ना.
साहेब, काल नवाब मलिक म्हणाले आहेत, गुट्टे साहेब जर इथं फटके देत असतील तर त्यांना आम्ही मुंबईला झटके दाखवू. कसं पाहता त्यांच्या या विधानाकडे?
नवाब मलिक माझे मित्र आहेत, त्याच्यामुळे ते स्वभाव आहे त्यांचा बोलायचा, काय हरकत नाही. मित्र आहेत, माझ्यापेक्षा वयस्कर आहेत, मोठे आहेत, बोलले असतील.
धनंजय मुंडेंनी अ, विखारी टीका केली तुमच्यावर. त्यांचं म्हणणं आहे की इथं तर इथं गंगाखेडला परळीला परळीला देखील विकास कामांमध्ये Ratnakar Gutte यांनी खोळा आणला आणि जो अ, एक पूल आहे रस्ता इथला ते अ, नितीन गडकरीकडून मी मंत्री असताना मी मान्य करून आणला.
हे बघा, ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मी आपल्याला एक तारखेला देईल आणि निश्चित आपण एक तारखेपर्यंत त्याची वाट बघा. एक तारखेला सर्व याचे उत्तर देतो मी.
चल.